औंधसह सोळा गाव उपसा सिंचन योजनेत सात जानेवारी दोन हजार बावीस रोजी एक पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी आरक्षित झाले असून ही योजना बंदिस्त पाईपद्वारे करावयाची आहे. परंतु सदर योजनेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बेकायदेशीरपणे वाढीव चार गावांचा समावेश केला आहे. त्यामुळे ही बारमाही योजना आठमाही झाली आहे. तेव्हा वाढीव चार गावांना लागणारे पाणी नव्याने आरक्षित करावे यासाठी दत्ताभाऊ जगदाळे यांनी वीस मार्च दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आठवा दिवस असून उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. उपोषणादरम्यान शेतकऱ्यांनी थाळीनाद आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, उत्स्फूर्तपणे सोळा गावे बंद इत्यादी प्रकारची आंदोलने केली आहेत. प्रशासनाने उपोषणाची गंभीरपणे दखल घ्यावी अशी औंधसह सोळा गावातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
औंधसह सोळा गावच्या पाणी प्रश्नासंदर्भात सातारावरून खास उपस्थित असलेले तात्या आणि त्याचबरोबर गोसाईच्या वाडीचे सर्व नागरिक या दत्तभाऊंच्या उपोषणास पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. औंधसह सोळा गावं या गावाला शासनाची मंजुरी असतानाही जाणून बुजून वरिष्ठ पातळीवरती काही अधिकाऱ्यांनी लोणी, भोसरे, कोकराळे आणि सिद्धेश्वर कोरली अशा चार गावांचा समावेश केलेला आहे. त्यामुळं औंधसह सोळा गावांना जे सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, जे महाराष्ट्र शासनानं सव्वा टी एम सी पाणी आरक्षित केलेलं आहे, या आरक्षित पाण्यामध्येच या चार गावांचा समावेश केल्यामुळं आमची ही बारमाही योजना आठमाही झालेली आहे आणि त्यामुळं आमच्या या सोळा गावा गावांवरती त्याचा फार मोठा विपरीत परिणाम होणार आहे आणि हे अतिशय अन्यायकारक आहे. जे चार गावांचा नव्यानं या योजनेत प्रशासकीय पातळीवरती कृष्णा खोरे विभागाच्या अधिकाऱ्यांनी समावेश केलेला आहे, त्या चार गावांना आमचा विरोध नाहीये. मात्र त्या चार गावांना पाणी देत असताना ज्या पद्धतीनं औंधसह सोळा गावांना सव्वा टी एम सी पाणी आरक्षित केलेलं आहे, तशाच पद्धतीनं त्या चारही गावांना वेगळं पाणी आरक्षित करावं आणि त्यांचा पुन्हा या गावामध्ये समावेश करावा, आमचा या गोष्टीला पाठिंबा राहील. आणि अशा पद्धतीनं मौजे गोसाव्याच्या वाडीच्या या ठिकाणी या आंदोलनास पाठिंबा आणि शासनानं अशा पद्धतीनं जो निर्णय घेतलेला आहे, दत्ताभाऊंना भेटण्यास अजूनही या ठिकाणी वेळकाढूपणा त्यांचा सुरू आहे, त्याबद्दल गोसाव्याच्या वाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही दत्ताभाऊंना पाठिंबा आणि शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही थाळीनाद करत आहोत. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ थाळ्या वाजवून वाजवून या ठिकाणी त्यांचा शासनाचा निषेध करते.
चालू आहे का?